काल प्रणव म्हणत होता की मी सासरी जातोय तर आराम करतोय, तर मी खरंच तो आराम करतोय, मी तुम्हाला दाखवते.
मी काय दिसत आहे सुंदर तू.
पण तू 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 बघ ना. <laughs> मी त्यांना तेच म्हणते की तू काल म्हणत होता ना की मी सासरी जातो तर मला आराम होतो, तेच दाखवते, तेच दाखवते.
आरामच करत आहे पाय लांब करून
काहीतरी चालू आहे.
काय
ते तिथे पाना बांधून दिलं आहे, लवकर या ना कशी आहे.
पाळणा बांधलाय?
हा टुटू.
बरं बरं,
ये आणि बघ.
Okay okay okay. या दोघींचं काही वेगळंच.
काय प्लॅन आता?
मग सांग, मम्मी तर म्हणते असेल तसेल बाहेर तर चला.
5 पर्यंत, 5ला निघत आहे मी.
चालेल.
ही बघा दीपाली किती सुंदर दिसत आहे.
मम्मीचे कपडे घालू मी, मला समजतच नाही मी माझे कपडे टाकले होते बॅगमधनं गेले कुठे. हो ना, पण मम्मी म्हणत असेल ही हिची जुनी सवय आहे.
मी काढले नाही. हा,
काय?
आंब्याचा रस आहे का? जवाई स्पेशल.
काय करते अगं बाई. बापरे, एकीचा पाळणा सोडून दोन दोन पाळणे मम्मीने बांधले आहेत आणि यांचे धिंगाणे बघत.
हॅलो हॅलो दोस्त.
मजा येत आहे, मजा येत आहे. माहेरी म्हटलं की एकदम आराम असतो आणि खरंच सकाळपासनं ब्रेकफास्ट झाला, स्वयंपाक झालेला आता आणि आता ऋषुताई ताट लावेल. चला बघू आपण किचनमध्ये काय सुरू आहे. ह्या दोघींचे तर वेगळेच धिंगाणे सुरू आहे. बापरे, खेळा खेळा. आई अगं बाई, तू कशी काय?
9 जून 2021 ह्या दिवशी आकाशाची डेथ झालेली होती. तसं तर बघायला आम्ही तिघं बहीण भाऊ होतो, पण आता आम्ही दोघीच आहोत, because 4 वर्षापूर्वी आकाशाची डेथ झालेली आहे. आणि हा आमच्या लाईफचा ब्लॅक डे आहे असं आम्ही म्हणतो, because अचानकच तो आम्हाला सोडून गेला एकदम मध्येच, जे बिलकुल अनएक्सपेक्टेड होतं. याचा कधी आयुष्यात आम्ही विचार पण नव्हता केला की आम्ही आज 3 बहीण भाऊंमधनं आम्ही दोघीच जणी राहू, असा आम्ही कधीच विचार नव्हता केला. आणि आकाश दादा, आम्ही तुला खूप मिस करतो. प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणात, प्रत्येक लाईफच्या प्रत्येक मुमेंट्समध्ये आम्ही तुला मिस करतो. तर हा माझा मोठा भाऊ आहे, हा माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा होता.
खूपच छान कार्यक्रम होता दीपाली तो.
कुठे होता ग?
हे सुरेश भट, सुरेश भट.
सुरेश भट हॉलमध्ये.
हो, खूप सुंदर कार्यक्रम होता, खूपच सुंदर.
अच्छा.
मस्त दिसत आहे पण तू आज.
मम्मीचा ड्रेस घाल.
मम्मीचा ड्रेस घाल, कूलरचा आवाज, मस्त दिसत आहे तू.
अरे पण मी टाकले होते कपडे, असे कसे कपडे नाही आहेत?
नाही, बाहेर वगैरे कुठेच नव्हते तिथे.
मग
सगळे जे जशी बॅकपॅक होती ना तशीच होती, मी काहीच काढलं नाही.
मग तरी कसे काय माहिती
चला, उद्याचा दिवस आहे.
आहे म्हणा, असं नाही आहे आज धुतलेलं
हो आहे, माझ्या टी शर्ट्स आहे.
आहे मम्मीचे, मी मम्मीचे
आ, आ. सकाळी विचारत होती दीपाली मला माझ्या टी शर्ट्स. <laughs> तुम्हाला माहिती आहे ना, without my T shirt तिच्या टूर कम्प्लीट नाही होत कुठलेच.
करमत नाही मला.
चला तर आज आहे आंब्याचा रस, पोळी, वांग्याची भाजी, वरण आणि भात. चला,
आज भाजी खाऊन सांग कशी झाली.
कोणी बनवली?
तू सांग, ते समजून तू
ओके, वांग्याची भाजी, रस,
तुम्ही खा.
सगळं डबल डबल आहे कारण आमचं जॉईंट अकाउंट आहे. चालले मिशनवर कोणत्या तरी. ही आमची नासाची बायको आहे, नासामध्ये काम करते असे कपडे घालून.
जाऊ दे ना रे, काही नाही, मला तर विसरली तर काय.
आणि आमच्या ह्या दोन परी.
तर इकडनं स्टेअर्स आहेत, स्टेअर्स वर आलो आणि वरचा सेक्शन, वरचं घर आहे असं आहे. हा आहे हॉल. 25 वर्ष जुनं घर आहे पण भरपूर मेंटेन्ड आहे. इकडे आहे बाल्कनी, इकडे एक बेडरूम आणि हे किचन, इकडे एक दुसरी बेडरूम. तिकडे नाही जाऊ. आणि ही एक तिसरी बेडरूम. थोडं सामान ठेवलंय. चला चला बाहेर या, बाहेर या लवकर, पाल येते. घे ना साईडला. असं ओव्हरऑल घर होतं, पण या घरामध्ये सगळ्यात अगोदर दादा, मम्मी, पप्पा, दीपाली आणि ऋषुताई राहायची. अनफॉर्च्युनेटली दादाची डेथ झाली आणि त्यानंतर दीपालीचं लग्न झालं, ऋषुताईचं झालं. तर आता फक्त मम्मी पप्पा इतक्या मोठ्या घरामध्ये राहते. तर मोस्टली वरचा फ्लोअर जो आहे तो वॅकेंटच असतो आणि म्हणून वर तसं तर आम्ही खूप कमी येतो. जर खाली झोपायला जागा <laughs> कमी राहिली तर वर येऊन आराम करतो. आणि बघू इन फ्युचर त्यांनी किचन वगैरे पण बनवलेलं आहे वर, तर रेंट आउट करेल, कारण कोणीतरी सपोर्ट हवा आहे जेव्हा ते एकटे असतात इकडे, जेव्हा आम्ही नसतो त्यांच्यासोबत. तर असं ओव्हरऑल म्हणजे छान केलं दीपाली आता ते मॉड्युलर किचन वगैरे छान बनवलं. आणि लवकरात लवकर आम्हाला त्यांना नागपूरला घेऊन जायचंच आहे, कारण ते यांना इकडे जास्त दिवस नाही ठेवायचे. आता पप्पा पण अराउंड 62-63 झाले आहे, त्यांचा बिझनेस आहे म्हणून ते इथे थांबलेले आहे, अदरवाईज ते आमच्यासोबत नागपूरलाच असते. तर बघू आम्ही लवकरात लवकर त्यांना इथनं घेऊन नागपूरला शिफ्ट होऊन जाऊ, कारण त्यांना इथे आठवण दादाची भरपूर येते आणि आम्हालासुद्धा तेच फील होते जेव्हाही आम्ही येतो. आता आमचं काहीतरी निघालेले आहे. जियानाचे कपडे दीपाली बघत आहे. काही नाही बेटा, आता झालं सॉर्ट झालं सगळं. आणि परत एकदा हे विकाचे सगळे कपडे आहेत जे दीपाली रिव्ह्यू करत आहे. जे जियानाला होते ते मोस्टली आम्ही यूज करतो. रियूजवाली मम्मा आहे जियाना, आहे ना? मम्मा रियूज करते जी विकाचे कपडे तुला मम्मा. हां, जर रोशुदाईचे दीपालीला झाले असते तर घातले असतेच नक्की.
एकमेकींचे घातलेच ते आम्ही.
तुम्ही पहिले घालत होते ना?
नाही, कधीच नाही. फक्त फुटवेअर्स, बॅग्स असं.
ओके. नाही नाही नाही, अगोदर ताई जेव्हा
नाही नाही, कधीच नाही. रोशुताईंनी माझा साईज कधीच नव्हता.
<laughs> कधीच मॅच आहे.
रोशुताई लहानपणापासूनच हेल्दी होती.
ओके,
म्हणून कधीच तिचे कपडे मला काहीच सांग.
तुम्हाला अशा पिशव्या भरपूर दिसेल आमच्याकडे. <laughs> सो कारण ह्या मसाले येतात पप्पांच्या हॉटेलचे, तर त्यामुळे.
मसाले येतात ना पप्पा.
आणि बाजार पण मग आम्हाला यामध्येच भेटतो.
सुंदर फोटो आहे.
हा आहे <laughs> माझा 2018चा थायलंड. कसा दिसत आहे का मी?
सुंदर.
सुंदर आहे का? मुलगी आहे का मी? हँडसम म्हण ना. हँडसम म्हण मला. सुंदर आहे का मी?
हा सुंदर.
काढलेला आहे चपलांचा पिटारा.
त्याला घालायची याला.
बघू मला पण. जियाना तर काही बोलू लागलं.
भेटलं मला. याला भेटलं स्लीपर.
जियानाची नाही आहे बाळा, तुझी आहे. उभी हो जियाना.
हा होते.
दाखव, मोठा आहे का मग?
आता मी घालून बघू.
ठीक आहे.
घालून बघ ना, तुझंच आहे बेटा,
माहित नाही मला.
मोठी होते.
तू
येस, आज होता संडे आणि भरपूर आराम झाला, भरपूर जेवण झालं. मॉर्निंगला 6 AM मी क्रिकेट खेळायला गेलो होतो. तसा जो माझा मित्र आहे अक्षय, जो इंजिनिअरिंगपासून आम्ही सोबत आहे, आमची मैत्री आहे, तर तो सुद्धा भंडाऱ्याच्या जवळ आहे, जसं तुम्हाला आम्ही अगोदर सांगितलेलं होतं. तर आम्ही दोघं मिळून आणि काही त्याचे रिलेटिव्ज आणि काही भंडाऱ्याचे मित्र आम्ही सगळे मिळून आज क्रिकेट खेळलो. तर खरं अतिशय खूप मजा आली आणि खरं खूप आनंद घेतला खेळण्याचा सुद्धा आज. तर असाच दिवसाची आज सुरुवात झालेली होती आणि त्यानंतर मग घरी आम्ही टोटल टाईम स्पेंड केला, त्यामध्ये सुंदर ब्रेकफास्ट, जेवण आणि त्यानंतर दुपारी आराम. तर आता वाजलेले आहे इव्हिनिंगचे 4. तर आताच आम्ही थोड्या वेळात निघणार आहे नागपूरला. तर माझे जी दुसरे परत मित्र आहेत माझे इंजिनिअरिंगचे, स्पेशली YCC 2014 बॅचचे, तर आम्ही आज त्यांच्यासोबत भेटणार आहे. भेट अशी होत होती कधी दोघं कधी तिघं, पण आज जवळपास 5-6 जण आम्ही सोबत भेटणार आहे. तर त्याची मजा नक्की आम्ही करू आणि भरपूर आम्ही सोबत एन्जॉय करू एक एक मोमेंट. कारण जुने मित्र जे असते ना, म्हणजे जे कॉलेज फ्रेंड्स, आपण college friends, school friend trip typically आपण ते म्हणू शकतो, ते त्यांचं जे त्यांच्यासोबत जे नातं राहतं, कितीही काही गोष्टी घडल्या तरी ते कधी नातं तुटत नाही, ते अतूट नातं असतं. तर असं ते नातं आहे आणि ते खरंच खूप स्पेशल आहे आणि सगळे एका स्वभावाचे असल्यामुळे आमच्यामध्ये असं काहीच नाही आहे. तर तो बॉन्ड खूप स्पेशल आहे. तर जसं काल आम्ही अक्षय आणि मृणालीला भेटायला गेलो होतो, खूप छान वाटलं, जुन्या गोष्टी बोललो, तसंच आजसुद्धा भेटू. मी भरपूर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेलच पुढे. तर येस, तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा, असंच प्रेम देत राहा. तर थोड्याच वेळात अक्षय येणार आहे घरी. आला रे भाऊ, आला आमचा. <laughs> आता घरी पोहोचलेलो आहे. जे काही पार्सल्स आहे ते आतमध्ये ठेवायचे आहे आणि अक्षय सुद्धा माझ्यासोबत आलेला आहे. <laughs> तर आम्ही आता ते पार्सल्स टाकू, थोडा वेळ बसू आणि जसे आमचे मित्र लोक निघेल त्या अकॉर्डिंग आम्ही आता पुढचा प्रवास चालू करू. चला तर आज सगळ्यांना भेटायचं आहे. We are so excited आणि खूप दिवसानंतर अशी भेट होईल ते पण एकत्र, कारण आता आम्ही चंक्स ऑफ चंक्स ग्रुपमध्ये आम्ही असे भेटत होतो चंक्समध्ये, तर आता मोठ्या ग्रुपमध्ये भेटू. तर बघूया तो कसा आम्ही टाइम स्पेंड करतो. तर इथे आलेली आहे कॉमन.
कॉमन वॉशरूम इकडे प्रायव्हेट.
हां, इकडे. हां.
इथे बाल्कनी आहे.
हो, इकडनं ओपन होईल.
ही तर मोठी आहे.
हो, ही 75 स्क्वेअर फीट आहे.
मला वाटलं ही मोठी नसेल. सीधा है भैया, सीधा ही है. 1 किलोमीटर है, 1 किलोमीटर. या साहेब, या.
अरे नमस्कार.
नमस्कार.
अरे स्कॉर्पिओ,
स्कॉर्पिओ घरी ठेवली.
अरे हे दे ना गुलदस्ता.
अरे लाला पाहिजे.
युपी पासिंग गाडी प्रणव, युपी पासिंग गाडी हे अच्छा, हे आहे का?
हा, कुठे आहे युपी? ही आहे ना बे आपली.
काही जंगलात लढा वाजून मीच टाकली.
बे कोणी टाकली बॉटल तिथे?
अरे वापते म्हणते हे प्लेट.
अच्छा,
ते जंगलात गेलो त्या दिवशी रविवारी मागच्या वडापाव मारून मग काही थोडी काय टाकलं तर खोकली लालानी.
हे चालते तसं.
ठोकली आहे लालानी. हा ना,
ही
काय ना रे, हे उद्घाटन
इथे इथे तिथे मागे.
हे तूच
झालं काही वाटत नंतर
हो, ते मी नाही ठोकली, ते माहित नाही ऑटोमॅटिक कोणाला लावलं तर ते गाडी पार्क करताना करते काय नाही, मी नाही ठोकलो ते.
हे थुकते का तू गाडीतून? मग कोण थुकलं तर?
लाईन मध्ये दिली असेल गाडी.
ते एका जण होता त्या दिवशी, तो चुकल होता.
ते मिरर वगैरे लावत नाही का असे?
पाऊस आला.
आवाळ आहे ना वर.
येऊन जात आले मोठे रेडी येऊन 10:30 वाजता सांगते रेडी आहे.
हा,
तर आम्ही पोहोचलेलो आहे फूड गॅरेज.
130 रुपये महिना आहे जीमेल. खूप मजा. आता तर 2-3 अकाउंट ऍड करतात. मी घेतलं घरच्या ईमेल ऍड 100.
तसाच ओरडत आहे, तसाच ओरडत आहे रे.
मी केलं. आता जीमेल मध्ये तिकीट काढून देखे गेलं.